ॲम्ब्युलन्स घेऊन सोबत दवाखान्यात त्यांची राहण्याची, खाण्याची, जेवणाची, झोपायची व्यवस्था, चहा पाणी, नाश्त्याची आणि चांगला पेशंट करून घरी पोच, एवढं त्यांनी काम केले.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मग त्यांना आम्ही का मतदान देऊ नये, का निवडून आणू नये?
म्हणजे काकी आणि तात्या हे बोर्डे गावचे आमचे विठ्ठल रुक्माई म्हणजे आमचे दैवतच आहेत ते.
मग
मनोजभाऊ फराकटे आणि तात्या यांनी जे गावाचा विकास जो केलेला आहे तो आतापर्यंत म्हणजे कुणीच केलेला नाही.
हं, हं. अच्छा.
म्हणजे ज्या त्या वेळेला कधीही फोन लावला तरी हजर राहणार तिथे. त्याच्यामुळं आमचं मत हे घड्याळच असणार आणि शंभर टक्के घड्याळच निवडून येणार.
आणि ही अशी देव माणसं आम्हाला कधीच भेटणार नाही आणि तिची त्यांची साथ आम्ही कधीच सोडणार नाही.
हं, हं. बोरवडीतील सध्याची राजकीय स्थिती कशी आहे? काय वाटतं?
बोरोडे स्थिती एक नंबर. बोरोडे कोल्हापूर जिल्ह्यातून एक नंबर त्यांनी प- ग्रामपंचायतीला सरपंच होत्या त्यावेळी त्यांनी बोरोड्यातून उत्तम घर टू घर कामं केलेले आहेत.
हं, हं. हं, हं.
विरोधक विरोधक म्हणून काही मानलेलं नाही.
हं, हं.
तसंच आता कोल्हापूर जिल्ह्यात बोरोडे मतदारसंघातून जिल्हा परिषदेच्या एक नंबर मताने निवडून येतील.
हं, हं. मनोज फराकटे यांच्या आईच निवडून येणार असं वाटतं.
मनोज फराकटेंच्या आईच.
बोरवडे मतदारसंघात कोणाचं वार आहे? काय वाटतंय?
मनोजभाऊ फराकटे काकी, कारण मनोजभाऊ फराकटे आणि तात्या यांनी जे गावाचा विकास जो केलेला आहे तो आतापर्यंत म्हणजे कुणीच केलेला नाही.
का? हं, हं. अच्छा.
अं, आणि त्यांचं म्हणजे आज पत्र घराण्यात म्हणजे पूर्ण परंपरा जी चालत आलेली आहे ते म्हणजे दुसरं कोणीही करणार नाही.
हं, हं. हं, हं.
त्यांनी आजपत्र म्हणजे विरोधक किंवा तट म्हणजे अं, आपल्या विरुद्ध आहेत हे कधी पाहिलेलं नाही.
अच्छा.
आपल्या विरुद्ध जरी असले तरी त्यांच्या घरी जाऊन त्यांचं सगळं म्हणजे हे करून येणार, त्यामुळे त्यांना कोणीही हे करणार नाही.
मग ते सगळं लक्षात घेऊन जनता परत त्यांना साथ देणार का?
हो, देणार, शंभर टक्के देणार.
मग काय वाटतं बोरवडे मतदारसंघात कोण निवडून येणार?
मनोज फराकटे आई निवडून येणार.
काय कामे झाली आहेत त्यांच्या माध्यमातून?
खूप कामं त्यांनी केलेली आहेत.
हं, हं.
सांगण्यासाठी नाही, खूप कामं केलेली आहेत.
जनता त्यांना साथ देणार का आता?
देणार, देणार, निवडून येणार.
बोरवडे मतदारसंघात ह्या आधी जी कामं झालीत ती कोणाच्या माध्यमातून झालीत?
या आधी जी कामं झाली ही मनोज भाऊ फराकटे जिल्हा परिषद सदस्य असताना व त्यांची तात्या हे पूर्वीपासून मतदारसंघाचे नेतृत्व करत आहे पंचायत जिल्हा परिषद.
हं, हं. मग आता काय वाटतंय ह्यावेळी बोरवडे मतदारसंघात कोण बाजी मारणार?
ह्यावेळी बी तेच बाजी मारणार.
का?
काम चांगलं, अं, संपर्क जास्त, अं, लोकांच्या संकटासाठी याच्यासाठी भेटणारे व बोलणारे संपर्क नातं असं आहे ते.
हं, हं. जनतेशी नाळ ठेवलेला नाता नेता असं आहे का?
हा, भाव. डॉक्टर इंद्रजित पाटील सावर्डे बुद्रुकचे पंचायत समितीचे उमेदवार आहेत.
हं,
त्यांच्या वडिलापासून ते स- सभापती, ते आता तिसऱ्यांदा तिसरी पिढी त्यांची पंचायत समितीला सदस्य म्हणून त्यांचे कार्य गावात अं, भागात चांगलं आहे.
हं, हं. मग जनता सगळ्यांना साथ देईल का मनोज फराकटे वगैरे?
ते बाजी मार देणार, जनता त्यासनी साथ देणार.
काय कोणाच्या प्रचाराला चाललात?
फराटे
फराकटे काकी
ही इंद्रजित दादा
काकी आणि यांचा प्रचार चालू आहे.
यांच्या प्रसाद
का पाठिंबा देताय त्यांना?
कारण त्यांचे भरपूर कामं केलेले आहेत.
त्यांनी कामं भरपूर चांगले केलेले आहेत आणि त्यांच्या कामाच्या हेनं अं,
हम्म हम्म.
आम्ही हा प्रचार
आमच्या जनतेला, माऊलींना उत्सुकता
हम्म हम्म.
हाय
आहे की तीच निवडून यावीत आणि त्यांनाच आम्ही निवडून आणणार हक्कान.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि ते त्यांची साथ देणार.
आणि घड्याळावरच आम्ही घड्याळच्या समोरच बटन दाबून आणि त्यांनाच निवडून आणणार मताधिक्यात.
बोरोडे मतदारसंघामध्ये एकूणच वातावरण कसं आहे? काय वाटतं, कोण निवडून येणार?
बोरोडे मतदारसंघात अं, आता बघितलं तसं तर तात्यांचं नाव असल्यामुळं आज आजपर्यंत किंवा तात्यांचं या भागातलं काम या जनतेनं पाहिलेलं आहे आणि ता त्यामुळे मनोज भाऊ, त्यांच्या पाठोपाठ मनोज भाऊंचं सुद्धा काम अतिशय चांगलं चालू आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि ह्या याचा परिणाम की येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला बघायलाच मिळेल की मत्याधिक्याने निवडून येणार आहेत. आपले पंचायत समितीचे इंद्रजित पाटील असतील किंवा अं, शोभाताई फराकटे काकी असतील, हे निव- शंभर टक्के निवडून येणार आहेत, यात काय शंका नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म. बोरोडे मतदारसंघात मनोज फराकटे यांच्या माध्यमातून जी कामं झालीत किंवा गणपतराव फराकटे ह्यांचा म्हणजे सगळे लक्षात घेता ह्यावेळी शोभाताई फराकटे ह्यांना जनता साथ देणार का?
शंभर टक्के तसं साथ देणार.
काय कामं केलेत त्यांनी?
शोभाताई म्हणजे काकी आणि तात्या हे बोर्डे गावचे आमचे विठ्ठल रुक्माई म्हणजे आमचे दैवतच आहेत ते.
हम्म हम्म.
त्याच्यामुळं म्हणजे भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत. घरा म्हणजे घरातनी किंवा असे गावातनी वगैरे सगळी कामं केलेली आहेत.
हम्म हम्म.
देवाची ह्याची मंदिरं बांधलेली आहेत किंवा साहेबांच्या वतीने मी त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
हम्म हम्म.
आणि कोणी म्हणजे आजारी वगैरे पडले, काही अडचण असले तर मनोज भाऊ किंवा तात्या हे म्हणजे ज्या त्या वेळेला कधीही फोन लावला तरी हजर राहणार तिथे. त्याच्यामुळं आमचं मत हे घड्याळच असणार आणि शंभर टक्के घड्याळच निवडून येणार, हेच आम्हाला म्हणायचं, दुसरं काही नाही.
बोरोडे मतदारसंघाला विकासाच्या बाबतीत पुढे नेण्याचे विजन आतापर्यंत कोणाचे राहिले आहे?
मनोज भाऊ फराकटे मुश्रीफ साहेबांच्या नंतर दुसरा कोण एकदम अ, प्रत्येकाच्या गोरगरिबांच्या सुखदुःखात अगदी झिरो टायमिंगला हजर असणारा एकमेव माणूस मनोज भाऊ फराकटे.
हम्म हम्म. आता बोरोडे मतदारसंघात कुठेतरी भावनिकतेवर राजकारण होत आहे. मग ह्या भावनिकतेचा राजकारणाशी काही संबंध आहे का? राजकारण भावनिकतेवर केलं जावं का?
काही फरक पडणार नाही, कारण की मनोज भाऊ असा आहे, कुणाचा एखाद्या मुलग्याचा किंवा अ, थोराचा वाढदिवस असला तरी प्रत्येक घरात कॉल असतो किंवा कोण वारलं वगैरे त्या घर टू घर जाऊन व्हिजिट देणे, म्हणजे डायरेक्ट बोर्डे मतदारसंघात घर टू घर संबंध मनोज भाऊ फराकटे यांचा अगदी भावकीसारखा आहे, त्यामुळे त्याचा काही फरक पडणार नाही.
हम्म हम्म. मग एकूणच इथली बोरोडे मतदारसंघातील राजकीय सद्यस्थिती कशी आहे?
वन साइड मनोज भाऊ फराकटे. आणि तसं कुणाला वाटत असेल की बाबा अपोजिट सीट येऊ शकेल निवडून निवडून तर माझं अगदी पन्नास हजार रुपयाचं ओपन बक्षीस आहे, कोणी येऊन लावावं, काय अडचण नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म.
मनोज भाऊ फराकटे शंभर टक्के निवडून येणार. आणि दुसरं तसं कोण म्हणत असेल की बाबा भाऊंची सीट लागत नाही काय नाही, त्यांना घेऊन आम्ही पन्नास हजारची पैसे लावायला आता तयार आहे.
भावनिकतेवर राजकारण करणे योग्य आहे का?
काय त्यांच्याकडे दुसरा मुद्दा नसला तोच उचलून धरणार ना ती.
मग काय वाटतं, काय होईल या मतदारसंघात?
फक्त औपचारिकता बाकी आहे, काही फरक पडणार नाही. मनोज भाऊ ची काठी आहे ना, शंभर टक्के निवडून येणार.
गणपतराव फराकटे यांच्या माध्यमातून जी कामं झाली आहेत ती लक्षात ठेवून जनता ह्या निवडणुकीत सुद्धा त्यांना साथ देणार का?
आम्ही त्यांनाच देणार. तात्यासारखे असे माणूस जन्माला येणे शक्यच नाही.
हम्म.
त्यांच्या घरासारखं असं घर असं आमच्या गावात कोणीच नाही की एवढी माणसं चांगली आहेत की एकंदर गोरगरिबांचं एकंदरांचं लग्न वगैरे काय असं न ठरणाऱ्यांचं त्यांनी ठरवून त्यांनी सगळ्यांची सगळ्याचनी असं एक समाधानाने केलेलं आहे.
हम्म.
असं हे ते असं हे असं त्यांचं कधी काय नव्हतं.
हम्म.
परंतु मनोज भाऊ ही आता आहे ती सगळी आपली म्हणजे आपली सगळी माणसं धरून हे करून सगळे चांगले आहेत. आणि काकी तात्या आबाजी ही पहिल्यापासून त्यांची परंपरा घराची अशी म्हणजे माणसं राखून चार राह- राहणे एखाद्याला आलं घरात की चहा पाणी करणे, ही अशी देव माणसं आम्हाला कधीच भेटणार नाही आणि तिची त्यांची साथ आम्ही कधीच सोडणार नाही.
अच्छा. हम्म हम्म. आता सात फेब्रुवारीला घड्याळच दिसणार का सगळीकडे?
घड्याळ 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 शंभर टक्के घड्याळ दिसणार, ह्यात काय वाद नाही. सगळेच घड्याळ धरणार, हे चिन्ह कर हे कर- म- मतदान करणार आम्ही.
लहान वयात
कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी जी शेतकऱ्यांसाठी मदत केली आहे, कामं केली आहेत, त्याच्या ह्याने कुठेतरी शेतकरी त्यांना आता पाठिंबा देतील, चांगली साथ देतील असं वाटतंय का?
बरोबर आहे, कारण कसं आहे, एवढ्या लहान वयात एखाद्याला व्हाईस चेअरमन करणं म्हणजे त्याच्यात काहीतरी ताकद असल्याशिवाय नेता करत नाही. त्यांचं जर कार्य जर तुम्ही बघितलं, कुठल्याही घरात एखादा आजारी पडला तर स्वतः जाणार, अँब्युलन्स देणार, शेतकऱ्यांना शेताच्या संबंधित कोणत्या अडचणी असतील तर त्या स्वतः हे करणार.
हम्म.
आणि मनोज भाऊंचा एक जर स्वभाव जर तुम्ही बघितला, अगदी म्हणजे कुणीही फोन करू दे, रात्री बारा एक वाजता, जसे आमचे हे जगदीश दादा आमच्या गावचे आहेत, कधी बारा एक वाजता कधी फोन केला तर उचलणार आणि मदत करणार.
हम्म. हम्म. हम्म.
उचलला म्हणजे सगळं झालं नाही, त्यापर्यंत पूर्ण ती तडीस नेणार.
नाही.
त्याच प्रकारे आता त्यांच्या आई स्वतः उभा राहिले, त्यामुळं तो जोर जो आहे कामात पुढे शंभर टक्के ते दाखवणार, त्याची आम्हाला खात्री आहे.
हम्म.
आणि काय झालेलं आहे की पूर्वी थोडंसं गटातटाचं राजकारण होतं, आता आपले मुश्रीफ साहेब आहेत, बरोबर आहे, समरजित राजे आहेत, संजय बाबा आहेत, हे सगळे एकत्र आलेले आहेत.
बोरवडे. हो. होय.
त्यामुळे इतर ज्या काही गोष्टी होत्या त्या आता मागं पडलेल्या आहेत.
मग ह्या युतीचा सामान्य मतदाराला, जनतेला फायदा होईल का?
लक्षात आलं का? शंभर टक्के होणार ना. आता कसं होतं, हा मी या गटाचा, मी त्या गटाचा, मग ते थोडंसं इकडं तिकडे होणार, किंवा मग काही ह्याच्यात तुम्ही ऐकलं असेल की काही नद्यांच्या ह्याच्यात तो दगड सुद्धा वापरला जायचा नाही. म्हणजे धुण्यासाठी जो दगड आहे तो दगड ह्या ह्यांचा आणि तो त्या त्यांचा, तर हे सगळं कुठेतरी म्हणजे संपुष्टात येईल आणि राजकारणाला, राजकारण म्हणण्यापेक्षा समाजकारणाला कुठेतरी बळ मिळेल.
हम्म.
जर ह्या जिल्हा परिषद सदस्य ज्या शोभा काकी उभारलेल्या आहेत किंवा आपले इंद्रजित पाटील उभारलेले आहेत, यांना आमचं तर शंभर टक्के बळ आहे.
हम्म.
आमच्या वाळवीपुरतं पूर्ण गावाचं त्यांना मतदान आहे.
हम्म.
तुम्हाला असं पूर्वी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे की इथून पुढेही ते चांगल्या प्रकारे काम करतील, त्यात काही वादच नाही.
आजी काय वाटतंय, कोण निवडून येणार ह्यावे?
ह्यावेळी मनोजदादा काकी फराकटे काकी निवडून यावी, मनोजदादांची आई.
हा. का?
कारण का तिने जिल्हा परिषदेकडून सगळी कामं केली. आता रस्त्यांची, ह्यांची, दवाखान्यात कोण अडचणी, म्हातारं कोतारं मेलं आलं गेलं तर त्यांनी रात्रीचा ध्याडा केला, ध्याडाचा रात्र केली आणि अँब्युलन्स घेऊन सोबत दवाखान्यात त्यांची राहण्याची, खाण्याची, जेवणाची, झोपायची व्यवस्था, चहा पाणी नाश्त्याची आणि चांगला पेशंट करून घरी पोच, एवढं तिने काम केले.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
मग त्यांना आम्ही का मतदान देऊ नये, का निवडून आणू नये?
मग सगळ्या कामांचं म्हणजे हे लक्षात घेता सगळी जनता बोरवडेची त्यांना साथ देणार काय?
देणार की, एका जुट्टीनं आम्ही स- साथ देणार. पंचायत समितीला पण साथ देणार. आमचं इंद्रजित दादा उभा आहेत, त्यांना पण साथ देणार.
हं, हं.
आमचं जगदीश दादा युवा नेते, आमचे वाळवे खुर्द मधले मुश्रीफ साहेबांचा आमचा नेता पुढारी, त्यां- त्यांनी सांगल त्यांच्या पुढे आमचा एक शब्द जायत नाही, काय पाऊल पुढे आम्ही टाकत नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आमचं गाव असं अं, सर्जा मारुतीचं अं, गाव आमचं प्रसिद्ध आहे, पांढरीचा आमचा सर्जा मारुती, आणि तो पुढे आहे आणि आम्ही माग आहे.
हं, हं.
आणि आम्ही त्यांनाच मतदान करणार घड्याळाला, आणि घड्याळाच निवडून आणणार आणि आमच्या गावाची अं, विकास करून घेणार.
हं, हं. काय अजून तुम्हाला कामं त्यांच्याकडून अपेक्षित आहेत? काय केलं पाहिजे त्यांनी तुमच्यासाठी?
आता आमच्या गावात ही रस्त, पानंद, ही रिंग रोड, आता ही माणसांनी शेतातनी घरं बांधल्यात, त्यांना जायला रस्ता नाही.
हं, हं.
अं, लहान मुलं असतात, पाऊस पडतो, गटारं तुंबत्यात, त्यातनं बाळ गोपाळ जाते घरी, तिने कसे जायचे, गटारे भरून असतात, ती स्वच्छ ठेवावी आणि रिंग रोड तयार करावा, डांबरीकरण करावं. आमच्या गावात ते गलोगलीला अं, गटाराच्या लगेच ठोकळ टाकावं, ते टाकल्यात आता देवळासमोर तसलं.
हं, हं.
आणि आमच्या गावाचा विकास करावा. काय मंदिरे बिंदिरं असली तर बांधून द्यावी देवळं.
हं, हं.
आणि अ, काय पण असून देत, आमचा जगदीशदादा युवा नेता म्हणून प्रसिद्ध आहे. म्हाताऱ्या कोताऱ्याला त्यानं दवाखान्यात अजून ध्याडाचा रात्र रात्राची ध्याडा करतोय, अहोरात्र तो राबतोय. मग त्याच्या हक्कासाठी आणि त्यांना सांगण्याच्या वतीनं आम्ही मतदान कायमच पिढीने पिढी आमची सासऱ्याच्या हयातीपासून आम्ही इकडेच आहे मुश्रीफ साहेबाकडे.
हं, हं. आता मुश्रीफ, समरजित घाटगे आणि बाबा एकत्र आलेत.
हा,
मग ह्याचा मनोज फराकटेंना फायदा होणार आणि ते जिंकणार का?
अहो फायदा होऊन दे नाही होऊन दे, आमची एकजूट हाय आणि जिंकणारच. येऊन येऊन येणार कोण, घड्याळाशिवाय हाय कोण? घड्याळ इकून लक्षात ठेवा, मावशी अक्का घड्याळ शिक्का. आणि आमच्या सर्व माऊलींचं कागल तालुक्यातील वाळवे खुर्द गाव, बोरवडे गाव, पंचायत समिती थोरले सावर्डे गाव, आजूबाजूची पंचायत समिती कोल्हापूर जिल्ह्यातली, आमच्या कागल तालुक्यातली वाळवे खुर्द गाव गावातली एका मतानं मत पडणार आणि ही घड्याळ निवडून येणार.
हं, हं.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.